आज के समय को उपस्थित मेरे नौजवान बुजुर्गो दोस्तों साथियों और मेरी इज्जतदार इज्जत और जैसे बहनों बड़े अच्छे अच्छे वक्त आप लोगों के दरमियान में है आज आप लोगों से विनंती यही करना है आज तकरीर करने नहीं आया था मगर हमारे भिंगे साहब का बोलना है कुछ तो बोलना तो पड़ेगा आज पिछले सत्तर इकहत्तर वर्षों में अगर आप सियासत को देखेंगे तो इस मुल्क के अंदर इकहत्तर सालों के अंदर अगर सियासत हुई तो एक समाज को दूसरे समाज से लड़ाने की सियासत अगर किसी ने किया तो ये प्रस्तापित कांग्रेस और सेक्युलर खुद को सेक्युलर करने वाली सेक्युलर फोर्सेस ने किया पिछले इकहत्तर साल के अंदर इंसानियत के खिलाफ क्या हुआ पचास हजार फिसादात हुए थोड़ा सा शहर है अर्दापुर भी सेंसिटिव हुआ था साहब तो तय इस बात का हुआ है वंचित आघाड़ी का आगाज हुआ है तो हमने तय ये किया है कि हर समाज के अंदर हर समाज को लेकर अगर कैसा चलना है तो श्रेत साहब बाड़ा साहब जी और आदरणीय अवीसी साहब ने एक समीकरण किया है हमारे नांदेड़ जिले को लोकसभा का अगर उम्मीदवार दिए हैं तो वो हमारे धनगर समाज के हमारे भाई यशपाल भिंगे साहब को दिया है और नांदेड़ में कहीं जगह विधानसभा में अगर किसी को देना है दे रहे हैं तो मेरे जैसे एक नौजवान मुस्लिम समाज को दे रहे हैं और कहीं विधानसभा जो नौ है उसके अंदर किसी को दे रहे हैं तो कई दलित समाज को दे रहे हैं कहीं ओबीसी समाज के लिए दे रहे हैं हमारे विश्वकर्मा समाज को भी दे रहे हैं यन या यह समीकरण बनाने का काम होताही होना पडेगा एक पड़ेगा तुम्ही आम्ही जर एकत्र आले तर या अर्धापूरचा नाही या देशाचा इतिहास बदलू शकतो हे लक्षात ठेवला जोडलं पाहिजे मला एक सांगा की आपल्या या आजच्या काही लोकांनी सांगितले की बाबा इथं उद्घाटन तिथं उद्घाटन तीनची वेळ होती सहा झाली सहा नंतर आठ झाली आठ नंतर नऊ झाली काय हरकत नाही मला एक सांगा मला एकच विचारायचे मला एकच प्रश्नाचं उत्तर द्या तुम्ही खासदार म्हणजे काय असतो जिल्ह्याच्या गवारी ना हे असा गवारी आपल्याला पाहिजे का या जगातल्या महाराष्ट्रात कुठलाही असा तालुका असा जिल्हा नाही की त्या तालुक्यातले लोक दुसऱ्या राज्यामध्ये जाण्यासाठी कधी इच्छुक रस्तात त्या या नांदेड जिल्ह्यात झालेला आहे या धर्माबाद तालुक्यातले चाळीस गाव लोकांनी चाळीस गावचे लोक सरपंचांनी ठराव घेतलेला आहे आणि त्यांनी मानणी केली अशी मान्य की आम्हाला या ठराव असा केले की आम्हाला तेलंगणा राज्य आवडतो आम्ही आम्हाला तुम्ही तिथं पाठवा का हे काबिलियत आहे याची लायकी आहे अशा खासदाराची ऐसा खासदार चाहिए हमको अरे इसके जिल्हे के चाळीस गाव तेलंगणाने जाणार चारे इसली जाणार चारे त्या तेलंगणामध्ये एम आय एमचा विचार केला पाहिजे तुम्ही तोच एम आय एम या वंचित वंचित सोबत प्रत्येक समाजा जे ओबीसी घटक आहे त्याच्या सोबत असल्यामुळे हे लोक आता यांच्या पायाखालची वाढू या सेक्युलर पक्षाची घसरलेली आहे म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो की माझे आणि आमचे मोठे बंधू यशपाल साहेब यांना भरघोस मताने आपल्याला निवडून द्यायचे आहे एवढीच आपल्याला सर्वांना कळकळी ती विनंती कर कळकळीची विनंती करतो आणि रजा घेतो थांबतो जय हिंद जय भारत